नमस्कार, मी सुदाम गंगावणे पोस्ट मराठीच्या एका विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. यावेळेस मी आहे कल्याणचं जे आधारवाडी तुरुंग आहे, त्या तुरुंगाच्या आत एक प्रोजेक्ट आहे. हे उद्घोषणा आहे त्यांची आणि हे इथे एक छोटंसं एक FM centre इथले जे बंदी असतील त्यांच्यासाठी सुरू केलेलं आहे. आणि आत्ता इथे एक भावगीत सुरू आहे, हलक्या आवाजात सुरू आहे. सकाळी 1 तास आणि संध्याकाळी अशा दोन सत्रामध्ये हे कार्यक्रम सुरू असतात. 26 जानेवारीपासून याची सुरुवात केलेली आहे. माझ्यासोबत आहेत या तुरुंगाचे जे प्रमुख आहेत, अधीक्षक आहेत राजाराम भोसले. त्यांनी हा उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. महाराष्ट्रात जवळपास 7 ठिकाणी हे सुरू आहे. हे अत्यंत उत्कृष्टपणे या ठिकाणी तुरुंगातीलच एक कैदी जो असतो तो प्रेझेंटेशन करतो. नियमानुसार त्याचं नाव, त्याचा चेहरा दाखवू शकत नाही, त्याच्यावर बंदी असते, बॅन असतो. म्हणून सुप्रिटेंडंट साहेबांशी आपण चर्चा करूया की नेमकं हे त्यांची संकल्पना कशी आहे आणि का अस्तित्वात आली आहे. सर, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मला एक सांगा की कशी ही संकल्पना तुमच्याकडे आलेली आहे, नेमकं कसं तुम्ही हे सगळं करताय?
मुळातच ही संकल्पना रेडिओ एफएमची प्रथमतः येरवडा कारागृहामध्ये माननीय योगेश देसाई सरांनी चालू केलेली आहे. त्याच अनुषंगाने इतर जे कारागृहामध्ये सुद्धा 5-6 कारागृहामध्ये ही रेडिओ एफएमची सुविधा आहे. त्या माध्यमातून बंद्यांचं मनोरंजनही होतं, त्यांच्या आवडीची गाणी त्यांना ऐकायला मिळतात. त्या आवडीच्या गाण्याबरोबरच त्याच्यापैकीच एक बंदी RJ म्हणून इथं उद्घोषक म्हणून काम करतो आणि तो त्याचं बॅकग्राऊंड, त्या गाण्याची माहिती, इवन त्यांची जे कोणाची फरमाईशी आहेत त्यांची नावंसुद्धा ते आपण तिथं पुकारले जातात आणि त्या अनुषंगाने त्यांना एक विरंगुळा, त्यांच्या आवडीची गाणी एका चांगल्या प्लॅटफॉर्मवर ऐकायला मिळतात, सगळ्यांना ऐकायला मिळतात. त्यामुळं त्यांना ते निश्चितच एक मनोरंजन आणि त्यांच्या जे स्ट्रेसफुल लाईफ आहे त्यांचं, त्याच्यामधून थोडासा विरंगुळा आम्ही देण्याचा त्यांना प्रयत्न केलेला आहे.
ओके. एक थोडासा विरंगुळा देण्याचा तुम्ही प्रयत्न केला, पण आता जसं ते जे RJ होते त्यांच्याशी मी संवाद साधला, ते म्हणाले की सुरुवात इथे राष्ट्रगीतापासून होते. नेमकं कसं एक तासाचा कार्यक्रम असतो आणि संध्याकाळी किती वेळ असतो आणि नेमकं त्यातून काय काय संबोधित केलं जातं? जसं तुम्ही मगाशी पण म्हणाले होते की याचा वापर अजून वेगवेगळ्या पद्धतीने होऊ शकतो, नेमकं काय वापर होऊ शकतो?
सकाळ सत्रामध्ये सकाळी कारागृहाची ओपनिंग झाल्यापासून जेव्हा कारागृह उघडते त्यावेळेस आपण राष्ट्रगीतापासून त्याची सुरुवात करतो. सर्व बंद्यांना विनंती करण्यात येते की राष्ट्रगीतासाठी त्यांनी जिथं असेल त्या ह्याच्यातून उभं राहून राष्ट्रगीताचा सन्मान करावा. त्या अनुषंगाने बंदी सर्व त्याचा आदर करतात आणि सुरुवातीला सकाळी आपण भावगीतं, भक्तिगीतं वाजवतो. त्याचबरोबर आमचा विपश्यनाचा सुद्धा आम्ही त्या माध्यमातून चालू करतो आहे. आणि त्यामध्ये जे आनापान एक विपश्यनेची क्रिया आहे ती 10 ते 15 मिनिटाची आहे. त्यामध्ये आम्ही बंद्यांना जवळपास 1000 ते 1500 बंद्यांना ऑलरेडी आम्ही ट्रेन केलेलं आहे विपश्यनेसाठी. एक एक तासाचे विपश्यना शिबिर आमच्याकडे चालतात विपश्यना कल्याण परिसरातील विपश्यना सेंटरच्या माध्यमातून. आणि त्या माध्यमातूनच हे ॲक्च्युली हे त्यांनीच विपश्यना केंद्रांनीच हे सगळं साहित्य, एम्प्लिफायर जे काही हे FM सुरू करण्यासाठी जे लागतात साहित्य, साऊंड स्पीकर्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला पुरवलेल्या आहेत. आणि त्याच माध्यमातून विपश्यना आनापानची सुद्धा प्रक्रिया आपण सकाळी चालू करतो आहे. आणि त्याचा निश्चितच बंद्यांना त्यांच्या स्ट्रेसफुल लाईफमधून बाहेर येण्यासाठी त्याची निश्चित मदत होते.
हे अत्यंत तणाव पूर्ण असं वातावरण असतं, कारण तुरुंगामध्ये एखाद्या गुन्ह्यामध्ये तुम्ही इथे कच्चे कैदी आणि पक्के कैदी असे दोन प्रकार असतात. म्हणजे ज्यांना कायम शिक्षा लागलेली असते ते पक्के कैदी, त्यांचं प्रमाण इथे नाही आहे. या जेलची जी संख्या आहे ती संख्या साधारण 550च्या आसपास आहे, पण आत्ता जी माहिती मिळाली ती जवळपास 2200च्या आसपास ही संख्या पोचलेली आहे. महिला कैदी इथे ते देखील आहेत, ते 148 150च्या आसपास आहेत. मुळामध्ये तुरुंगामध्ये येताना इथे ॲक्सिडेंटली काही घटना अशा घडतात, त्या माणसाच्या लाईफमध्ये त्याचा प्रभाव पडतो आणि मग ते इथे उर्वरित त्यांचं जे आयुष्य असतं ते इथे त्यांना यावं लागतं. मला एक सांगा सर, की अशा काळामध्ये आता तुम्ही ज्या पद्धतीत हे FM centre सुरू केलेलं आहे, अजून याचा यूज जो वापर आहे तो कशा पद्धतीने तुम्ही भविष्यात करू शकता?
याचे भरपूर वापर वेगवेगळ्या माध्यमातून घेता येतो आपल्याला. त्यामध्ये प्रामुख्याने आहे बंद्यांना त्यांच्या कायदेविषयक बाबी ज्या आहेत त्यांना सांगणे, समजावून केसेसच्या बाबतीत लीगल ॲडवाईज जे काय आहे, एखाद्या विधितज्ञामार्फत एखाद्या मोटिवेशनल स्पीचेस बोलणारे आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांचं मनोरंजन, त्याचबरोबर त्यांना प्रेरणा मिळण्यासाठी आपण अशा कार्यक्रम राबवू शकतो. त्याचबरोबर आमची अजूनही अशी हे आहे की पुढे भविष्यामध्ये असे कार्यक्रम आम्हाला मनोरंजन, जसे आता एखादं कोणी कॉमेडियन आहे, त्याचबरोबर जसे त्यांच्या आरोग्यविषयक ज्या बाबी आहेत किंवा कायदेविषयक बाबी आहेत, कुटुंब
इथे मी काही चित्र बघितलेली, ही चित्र कोणी काढलेली?
ही सुद्धा बंद्यांनीच काढलेली आहेत. कारागृहातील बंद्यामार्फतच आपण ही चित्र काढून घेतलेली आहेत. हे जे FMचं जे सुशोभीकरण किंवा त्या संदर्भातली जे चित्र आहेत, जसे काही वाद्य, गायक आणि जे गिटार आहे, हे सर्व बंद्यांनीच काढलेलं आहे.
गिटार आहे मागे, त्यांनीच काढलेली.
खरं तर त्यांच्यामध्ये कलागुणांचा खूप म्हणजे असं कुठल्याही कमतरता त्यांच्यामध्ये बंदी असून नसतो. सर्व प्रकारचे बंदी इथं असतात. त्यांच्यामध्येही भरपूर कलागुण आहेत, त्यांना फक्त वाव देण्याची गरज आहे. ते ह्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते
कोविड काळामध्ये याचा वापर महाराष्ट्रात झाला असं अनेकदा स्पष्ट झालं होतं की महामारीच्या काळामध्ये याचा वापर झालेला तुरुंगामध्ये. आता जे पावसाळी वगैरे वातावरण असतं त्यात कसं तुम्ही आव्हान करता किंवा आता तुम्ही थेट संवाद साधता याच्यातून काय करता?
हां, आम्ही कारागृहाचे अधिकारीसुद्धा, मी सुद्धा बऱ्याच वेळेस बंद्यांना म्हणजे प्रत्यक्षपणे संवाद साधू शकतो ह्या माध्यमातून. आम्हाला ज्या सूचना द्यायच्या असतात त्यांना त्यांच्याकडून ज्या शिस्तीची अपेक्षा असते त्याचा आम्ही आव्हान यांच्या माध्यमातून करतो. त्यांना काही ज्या सोयीसुविधा आहेत, जे नवीन नवीन परिपत्रके, नवीन माहिती येते तीसुद्धा माहिती एकाच वेळेस सर्व बंद्यांना ह्या माध्यमातून आपण देऊ शकतो. हा एक खूप चांगलं माध्यम आहे की एकाच वेळेस सर्व बंद्यांना आम्ही बोलू शकतो. त्या माध्यमातून आम्ही भरपूर सूचना ज्या आहेत, आता जसं कॅन्टीनच्या मार्फत आपण त्यांना बेडिंगची व्यवस्था केली जाते. आम्ही सर्व बंद्यांना आतमध्ये सूचना दिली, पण वेळोवेळीसुद्धा जेव्हा जेव्हा आम्ही इथं हे करतो त्यावेळेस तीसुद्धा सूचना आम्ही त्यांना करतो की बाबा त्यांचं प्रायव्हेट बेडिंग ते याच्यामधून सुद्धा घेऊ शकतात. अशा प्रकारच्या ज्या इतर सूचना आहेत त्या आम्ही ह्यांच्या माध्यमातून त्यांना देतो आणि त्याचा लाभ पण त्यांना खूप होतो.
मी आता त्या तुमच्या जॉकीशी बोललो, तो फार खुश होता. म्हणजे तर आता मला एक सांगा की ह्या संपूर्ण तुरुंगाची क्षमता किती आहे आणि याची आता भविष्यात काय आहे, त्याची गरज किती आहे?
अधिकृत क्षमता आहे ती फक्त 530 बंद्यांची आहे आणि आपल्याकडे जवळपास 2150च्या दरम्यान बंदी आणि महिला बंदी आणि पुरुष आहेत. त्यामध्ये महिला बंद्यांची संख्या साधारण 148 ते 50च्या दरम्यान, 150च्या दरम्यान असते. आपण आता हे मध्यवर्ती कारागृह म्हणून आता लवकरच डिक्लेअर होण्याच्या स्थितीमध्ये आहे, तसा प्रस्तावही शासनाकडे आहे. त्याचबरोबर या कारागृहाची क्षमता वाढवण्यासाठी आपण बांधकाम विभागामार्फत इस्टिमेट घेऊन ते प्रस्तावित शासनाकडे केलेले आहेत आणि लवकरच ते नवीन बरॅक्स बांधणे, कारागृहामध्ये जवळपास इतर जी जमीन आहे उपलब्ध त्या जमिनीमध्ये ह्याचं कारागृहामध्ये त्याच्या बरॅक्समध्ये वाढ करून बंदी क्षमता वाढवण्याचे प्रयत्न चालू आहेत.
आता किती बंदी आहे तिथे आणि आता डायरेक्ट किती आहे टोटल?
टोटल बरॅक्स आमच्याकडे 10 ते 12 बरॅक्स आहेत. त्याच्यानंतर सेपरेट्स रूम्स पण आहेत तिथे आणि त्या रूम्समध्ये आपण यांना ठेवतो इथे.
हे राजाराम भोसले आहेत, ते सुप्रिटेंडेंट आहेत. तुम्ही बघू शकता की हा पूर्ण सेटअप आहे. आत्ता इथे एक गाणं सुरू आहे की प्रल्हाद शिंदेंचं गाणं आहे की पाऊले चालती पंढरीची वाट. मुळामध्ये इथे त्याचा आवाज जरी कमी येत असेल तरी ते आत्ता तुरुंगामध्ये त्या वेळेमध्ये सुरू आहे. त्यानंतर इथे एक तास फक्त मॉर्निंगला भक्तगीत जे चालतात आणि त्यानंतर त्याचा दुसऱ्या दिवशी काय चालवायचं आहे, कुठले गाणे चालवायचे आहेत, ते महिला कैदी असतील, पुरुष कैदी असतील, कच्चे कैदी असतील, पक्के कैदी असतील. पक्के कैद्यांची संख्या इथे कमी आहे कारण इथे फक्त अंडर ट्रायल जे असतात त्यांना इथे ठेवलं जातं. तर ते त्याला लिहून देतात. इथे जे तुरुंगाचे कर्मचारी असतात त्यांना ते लिहून देतात आणि मग ते लिहून दिलेले जे गाणं आहे किंवा गझल आहे किंवा भक्तिगीत आहे ते दुसऱ्या दिवशी इथे सकाळीच्या वेळात किंवा दुपारी जो एक तासाचा वेळ दिलेला असतो त्या वेळामध्ये ते ऐकवलं जातं. सुदाम गंगावणे.